त्याचबरोबर आपण अवनी वेलनेस सेंटरला उद्घाटन प्रसंगी आलात, काय सांगाल?
या ॲडव्होकेट श्रद्धा कासुर्डे इतिहासी ती मित्र आहेत. वेगवेगळे जे आहेत पारितोषिकं महाराष्ट्र सरकारची त्यांना मिळालेली आहेत. त्यांनी स्वतः ते ॲडव्होकेट आहेत, प्रॅक्टिस करतात हायकोर्टात आणि त्याचबरोबर त्यांच्या बरोबरीनं अमोल लगड यांनी मिळून जे आहे हे अवनी वेलनेस आणि फिटनेस क्लब सुरू केलेला आहे. असं आहे की आता सगळ्यांना जे आहे ह्या आपली प्रकृती ठणठणीत राहिली पाहिजे, व्यवस्थित राहिली पाहिजे. तिथे BP नको ना तुमचे काय डायबिटीज नको, या इतर अनेक गोष्टी, वेट लॉस वगैरे करायला पाहिजे. हा अवेअरनेस जो आहे आता मोठ्या प्रमाणावर सगळ्यांना यायला लागलेला आहे. लोकांची घरं लहान असतात आणि जरी तुम्ही एक्झरसाईज करत असला किंवा मग नुसते आपले उपवासच करायचे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा जर योग्य प्रकारे जर केला नाही तर त्याचा उलटा परिणाम होऊ शकतो आणि त्याला शरीराला आणखी धोका होऊ शकतो. त्यामुळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकाची एक शरीर प्रकृती वेगवेगळी आहे, प्रत्येकाला कुठले तरी आजार आहेत, काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, त्याला अनुसरून कुठली औषधं तुम्हाला घेता येतील, कुठलं एक्झरसाईज करणं तुम्हाला आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांनी जे अनेक आयुर्वेदिक औषधं वगैरे स्वतः निर्माण केलेले आहेत ते सुद्धा ते तुम्हाला सांगतात की हे तुम्ही घ्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर आपण केलं तर योग्य प्रकारे कुठलाही उलटा त्रास न होता जे काही आपल्याला मिळवायचं आहे आपली प्रकृती सुधारण्याच्या संदर्भामध्ये ते आपल्याला मिळवता येईल. मुळात नाशिक शहर जे आहे हवेच्या बाबतीमध्ये अतिशय सुंदर शहर गणलं जात आहे, परंतु अलीकडे आपल्या ज्या काही सवयी बदललेल्या आहेत, चालणं कमी झालेलं आहे, कमी जरी असलं तरी प्रदूषण वाढायला लागलेलं आहे. या सगळ्या मात करण्यासाठी जे आहे प्रत्येकानं आपल्या शरीर प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे. शरीर मानस धर्म साधनम असं म्हटलेलं आहे. या शरीराची पूजा ही सगळ्यात मोठी पूजा आहे.
साहेब, आपल्या माध्यमातून काय आवाहन करणार लोकांपर्यंत?
लोकांना हेच सांगणार की तुम्ही सुद्धा आपल्या प्रकृतीची काळजी घ्या. काय थोडासा नॉमिनल खर्च आणि वेळ इथं घालवला, त्यांचं मार्गदर्शन तुम्ही जर घेतलं तर हॉस्पिटलमधला मोठा खर्च वाचेल, तुमचा त्रास वाचेल, चांगलं आयुष्य तुम्हाला जगता येईल. त्यासाठी या सगळ्या गोष्टीचा फायदा घ्या.
साहेब, ऑनलाईनच्या माध्यमातून आपण देखील सहभागी व्हाल का?
मला जर आवश्यकता असली आणि त्यांनी त्या श्रद्धा कासर्डे त्यांनी सांगितलं हा बाबा तुम्हाला बाबा गरज आहे तर होईल.